विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. समृद्ध जीवन प्रतिष्ठान नांदेड या BARTI, TRTI आणि आरटीच्या अधिकृत प्रशिक्षण केंद्राच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, CET संदर्भात आपल्याला वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. त्यासंबंधित काही महत्त्वाच्या मार्गदर्शक सूचना सुद्धा उमेदवारांसाठी म्हणजेच विद्यार्थ्यांसाठी जारी करण्यात आलेल्या आहेत. मग या सूचना नेमक्या काय आहेत, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या सूचना समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. विद्यार्थी मित्रांनो, BARTI, TRTI, सारथी, महाज्योती आणि आरटी या संस्थांच्या माध्यमातून CET परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यासंबंधी उमेदवारांकरिता तसेच दिव्यांग उमेदवारांकरिता मार्गदर्शक सूचना सुद्धा आहेत, त्या आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या वेळी उमेदवारांनी करावयाच्या कार्यवाहीबाबत ह्या सूचना आहेत. त्यामध्ये पहिली सूचना आहे की दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी बार्टीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या निर्धारित वेळापत्रकानुसार ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार असून कोणत्याही परिस्थितीत दिनांक आणि वेळ बदलून मिळणार नाही, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर 2 नंबरची मार्गदर्शक सूचना आहे की विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रावर उपस्थित राहण्याकरिता दिलेल्या वेळेतच उपस्थित राहणे हे अनिवार्य आहे. एखादा विद्यार्थी उशिरा परीक्षा केंद्रावर जर आला तर अशा विद्यार्थ्याला प्रवेश दिला जाणार नाही, याची सुद्धा विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. 3 क्रमांकाची मार्गदर्शक सूचना आहे, ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या पोर्टलवरून डाउनलोड केलेले ॲडमिट कार्ड विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या वेळी सादर करायचे आहे, म्हणजे सोबत ठेवायचे आहे, अथवा विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाणार नाही. त्याचबरोबर पुढची मार्गदर्शक सूचना आहे, विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या वेळेपूर्वी किमान 1 तास अगोदर उपस्थित राहणे आवश्यक आहे. त्यानंतर प्रवेशपत्रावर नमूद केलेले परीक्षा केंद्राच्या ठिकाणाबाबत आगाऊ माहिती घ्यायची असेल त्याची सर्वस्वी जबाबदारी ही संबंधित विद्यार्थ्यांची असेल. त्याचबरोबर पुढची मार्गदर्शक सूचना आहे, परीक्षेच्या ऐनवेळी काही समस्या किंवा अडचणी उद्भवल्या तर वेळेच्या पुरेशा अगोदर आपल्याला आपल्या सेंटरवर पोहोचायचं आहे. जर आपण वेळेच्या अगोदर उपस्थित नाही राहिलं तर आपल्याला एक्झाम सेंटरच्या हॉलमध्ये प्रवेश मिळणार नाही. त्याचबरोबर परीक्षा कक्षामध्ये म्हणजेच एक्झाम हॉलमध्ये शेवटच्या प्रवेशासाठी विहित केलेल्या वेळानंतर कोणत्याही विद्यार्थ्याला प्रवेश दिला जाणार नाही. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम सेंटरच्या आवारामध्ये विद्यार्थ्याचे पालक, मित्र, नातेवाईक अथवा अन्य कोणी जरी असेल तर त्यांना परवानगी असणार नाही. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, पुढची मार्गदर्शक सूचना आहे, परीक्षेच्या वेळी विद्यार्थ्याने मादक किंवा अंमली पदार्थाचे सेवन केलेले आढळल्यास अशा उमेदवारावर, अशा विद्यार्थ्यांवर उचित अशी कार्यवाही करण्यात येईल. किंवा त्याचबरोबर उमेदवाराने मादक किंवा अंमली पदार्थाचे प्राशन केलेले आहे अशा विद्यार्थ्याला BARTI, सारथी, महाज्योती, TRTI आणि RT या संस्थांच्या सर्व परीक्षा निवडीकरिता प्रतिरोधित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पुढची मार्गदर्शक सूचना आहे, उमेदवाराच्या परीक्षेच्या वेळी ओळखीच्या पुराव्यासाठी उमेदवाराने आधार कार्ड, इलेक्शन कार्ड, त्याचबरोबर पासपोर्ट किंवा पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन या ओळखीच्या पुराव्यासाठी कुठल्याही एका छायाचित्राची मजकूर व सुस्पष्ट दिसेल असे मूळ ओळखपत्र सादर करणे अनिवार्य आहे. त्यानंतर पुढील मार्गदर्शक सूचना आहे की नावामध्ये बदल असल्यास, म्हणजेच विवाहित स्त्रियांच्या नावामध्ये बदल असल्यास अधिसूचित केलेले राजपत्र किंवा राजपत्रित अधिकारी यांच्याकडून नावात बदल झाल्यासंबंधीचा दाखला परीक्षेच्या वेळी सादर करणे बंधनकारक राहणार आहे. त्याचबरोबर पुढची मार्गदर्शक सूचना आहे, परीक्षा कक्षामध्ये फक्त काळ्या शाईचा पेन घेऊन जायचा आहे, एक मूळ वैध ओळखपत्र घेऊन जायचं आहे, त्याचबरोबर आपलं हॉल तिकीट आणि पारदर्शक अशी पाण्याची बॉटल घेऊन जायची आहे. याच्या व्यतिरिक्त परीक्षेसाठी अन्य कुठलंही सामान घेऊन जायचं नाहीये. विद्यार्थी मित्रांनो, पुढील मार्गदर्शक सूचना आहे, परवानगी नसलेले, मग त्यामध्ये काय आहे, पाऊच आहे, आपली बॅग्स आहे, पुस्तक आहे, असं कोणतंही सामान परीक्षा हॉलमध्ये नेण्यास सक्त मनाई आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट वॉच असेल, डिजिटल वॉच असेल, मायक्रोफोन, मोबाईल, कॅमेरा किंवा ब्लूटूथ किंवा कोणतेही इलेक्ट्रॉनिक उपकरण असेल, परिगणक म्हणजेच कॅल्क्युलेटर असेल, हे सुद्धा स्वतःजवळ बाळगण्यास किंवा परीक्षा केंद्रामध्ये घेऊन जाण्यास विद्यार्थ्यांना सक्त मनाई आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, पुढील मार्गदर्शक सूचना आहे, परवानगी नाकारलेले कोणत्याही प्रकारचे अनधिकृत साहित्य म्हणजेच स्मार्ट वॉच, डिजिटल वॉच अशा प्रकारचे साहित्य सुरक्षिततेची जबाबदारी ही संबंधित उमेदवारांची राहील. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपली परीक्षा कालावधी संपल्यानंतर पर्यवेक्षकाच्या परवानगीशिवाय कोणत्याही उमेदवाराला स्वतःचे आसन सोडता येणार नाही. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, प्रस्तुत प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट परीक्षेच्या प्रवेशासाठी निर्गमित केलेले आहे, म्हणून प्रस्तुत प्रवेशपत्र परीक्षेच्या प्रवेशासाठी निर्गमित करण्यात आले असून परीक्षेस प्रवेश दिला म्हणून BARTI, सारथी, महाज्योती, TRTI व ARTI या संस्थांनी उमेदवारी स्वीकारली असा याचा अर्थ होत नाही. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या दरम्यान काही गैरप्रकार आपण केलात किंवा गैरप्रकार करण्याचा प्रयत्न केलात तर आपल्यावर कार्यवाही देखील करण्यात येणार आहे. मग गैरप्रकार कोणकोणते आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. विद्यार्थी मित्रांनो, आपण ऑनलाईन भरलेल्या अर्जात हेतू पुरस्कृत खोटी माहिती दिली किंवा खरी माहिती दडवून ठेवली किंवा त्यात बदल केला किंवा खाडाखोड केली किंवा बनावट विहित पद्धतीने वितरित न करण्यात आलेले दाखले आपण सादर केले तर हा गैरप्रकार समजण्यात येईल. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, CET परीक्षेकरिता पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंमलबजावणी व संनियंत्रण समिती म्हणजेच BARTI, सारथी, महाज्योती, TRTI या संस्थांमार्फत नियुक्त करण्यात आलेले व्यक्ती, मग त्यामध्ये परीक्षा निरीक्षक असो, पर्यवेक्षक असो किंवा सेवा पुरवठदार असो, संस्थेचे कर्मचारी असो, सुरक्षा कर्मचारी असो, यांना त्रास देणे, धमकावणे अथवा शारीरिक इजा करणे आणि तसा प्रयत्न देखील करणे हे देखील गैरप्रकार म्हणून समजण्यात येणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा केंद्रावर अथवा परीक्षा केंद्राच्या परिसरात कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण करणे, त्याचबरोबर घोषणाबाजी करणे, उमेदवारांना धमकावणे हे सुद्धा गैरप्रकार समजण्यात येईल. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा केंद्राच्या परिसरातील पायाभूत सुविधा असतील किंवा सामग्री असेल यांची कोणत्याही प्रकारची नासधूस करणे किंवा ती विद्रूप करण्याचा प्रयत्न करणे हे देखील गैरप्रकार म्हणून समजण्यात येईल. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तोतेगिरी करणे किंवा तसा करण्याचा प्रयत्न करणे अथवा तो त्या व्यक्तीची मदत घेणे किंवा मदत घेण्याचा प्रयत्न करणे हा देखील गैरप्रकार म्हणून समजण्यात येईल. विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या विशिष्ट निर्णयासाठी संघटितपणे अथवा असंघटितपणे कोणत्याही माध्यमातून शासन मग BARTI, सारथी, महाज्योती, TRTI या संस्थांवर दबाव आणणे किंवा दबाव आणण्याचा प्रयत्न करणे हा देखील गैरप्रकार म्हणून समजण्यात येईल. विद्यार्थी मित्रांनो, CET परीक्षेच्या अनुषंगाने मुद्रित, इलेक्ट्रॉनिक, डिजिटल आणि समाज माध्यमांद्वारे स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंमलबजावणी व सनियंत्रण समितीवर म्हणजेच BARTI, सारथी, महाज्योती आणि TRTI या संस्थांवर चुकीचे आरोप करणे, त्याचबरोबर अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या विरुद्ध निदर्शने करणे, घोषणाबाजी करणे याचा देखील गैरप्रकारामध्ये समावेश करण्यात येईल. विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर दिव्यांग उमेदवारांकरिता सुद्धा काही मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, लेखनिक म्हणजेच रायटर घेण्याकरिता लक्षणीय दिव्यांगत्व किमान 40% असलेल्या उमेदवाराने शासनाकडून वेळोवेळी विहित करण्यात आलेल्या नमुन्यातील वैध दिव्यांगाबाबतचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, दिव्यांगत्वामुळे उमेदवार स्वतः उत्तरे लिहिण्यासाठी सक्षम नसल्याबाबतचे देखील प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या वेळी रायटर्सची आवश्यकता असल्यास उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करताना माहिती भरणे बंधनकारक होते. ज्या विद्यार्थ्यांनी याबाबत ऑनलाईन अर्जात रायटर्सची तसेच जास्त कालावधी आवश्यक असल्याचे नमूद केलेले आहे, अशाच उमेदवारांना रायटर्स आणि परीक्षेचा जास्तीच्या कालावधीचा लाभ घेता येईल. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, ज्या दिव्यांग उमेदवारांनी, ज्या दिव्यांग विद्यार्थ्यांनी लेखनिकाची म्हणजेच रायटर्सची मदत घेणाऱ्या उमेदवारांनी परीक्षेच्या वेळी परीक्षा केंद्रावर कोणकोणती कागदपत्र घेऊन जायचे आहे ते पुढील प्रमाणे आहे. त्यामध्ये शासनाकडून कायमस्वरूपी दिव्यांगत्व किमान 40% असल्याबाबतचे प्रमाणपत्र घेऊन जायचे आहे. त्याचबरोबर उमेदवार स्वतः उत्तरे लिहिण्यासाठी सक्षम नसल्याबाबतचे विहित प्राधिकाऱ्याने प्रमाणित केलेले प्रमाणपत्र घेऊन जाणे बंधनकारक आहे. त्याचबरोबर ह्या माहिती पत्रकातील नमुना क्रमांक 1 चे प्रमाणपत्र घेऊन जाणे बंधनकारक आहे. त्याचबरोबर अशा दिव्यांग उमेदवारांनी रायटर्सचे मूळ आधार कार्ड सोबत घेऊन जाणे बंधनकारक आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या वेळी पात्र दिव्यांग उमेदवारांना प्रत्येक तासासाठी 20 मिनिट याप्रमाणे जास्तीचा कालावधी मिळणार आहे.
त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या वेळी <clears throat> रायटर्सची शैक्षणिक पात्रता ही 10वी किंवा उमेदवार ज्या CET परीक्षेकरिता पात्र आहे त्या परीक्षेच्या किमान शैक्षणिक पात्रता निकषापेक्षा जास्त नसावी. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, रायटर्सने परीक्षेच्या वेळी Aadhaar card, election card, passport, PAN card, driving licence यापैकी कोणतेही एक मूळ ओळखपत्र सादर करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, दिव्यांग उमेदवारास केवळ प्रश्न वाचण्यास तसेच उमेदवाराने सांगितलेले उत्तर निवडण्यास एवढीच मदत करणे अपेक्षित आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, रायटर्सने परीक्षा प्रश्नोत्तराबाबत अथवा इतर कोणत्याही विषयी उमेदवाराशी रायटर्सने चर्चा किंवा गप्पा करू नये. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, रायटर्स आणि उमेदवार यांच्यामधील संभाषणामुळे परीक्षेची शांतता कोणत्याही प्रकारे भंग होणार नाही किंवा इतर उमेदवारांची एकाग्रता भंग होणार नाही याची दक्षता घेण्याची जबाबदारी उमेदवाराची राहील. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, दिव्यांग उमेदवार किंवा रायटर्स यांना स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंमलबजावणी व संनियंत्रण समितीच्या सर्व सूचना आणि नियम लागू राहतील. या नियमांचे पालन नाही केल्यास विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंमलबजावणी आणि संनियंत्रण समितीच्या सूचनांचे उल्लंघन समजून संबंधित विद्यार्थ्यावर संबंधित उमेदवार हा प्रतिरोधित करण्यात येईल, म्हणजेच डीबार करण्यात येईल. विद्यार्थी मित्रांनो, दिव्यांग उमेदवार नमुना क्रमांक 1 चे हे प्रमाणपत्र आहे, हे सोबत घेऊन जाणे बंधनकारक आहे. त्यामध्ये लेखनिकाची मदत घेणाऱ्या उमेदवाराने म्हणजेच रायटर्सची जे उमेदवार मदत घेणार आहेत त्यासंबंधीचे हे प्रमाणपत्र आहे. त्याचबरोबर जास्तीचा वेळ कंपेन्सेटरी टाइम कालावधीची मागणी करणाऱ्या उमेदवारांनी हे प्रमाणपत्र सादर करावयाचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, संबंधित व्हिडिओ संबंधात किंवा या CET परीक्षेच्या संदर्भात काही अडचण आल्यास आपण या दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता, कॉल करू शकता किंवा मेसेज करू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ह्या व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.